दुपारची वेळ झाली, मोटर चालू होती, विहिरीतलं हे झालं म्हणून मोटर बंद केली. आता ह्या विहिरीतलं पाणी खालच्या विहिरीत सोडलं, खालची विहीर लय मोटर चालू करायची. तर बापू फोन करते ना, बापूंनी फोन केला की चालू करायची. दुसरी ऑलरेडीच मोटर चालू आहे आणि आता सगळं काम आवरलं. चला म्हणलं जेवण करूया. जेवण केलं नाही अजून, खूप उशीर झालाय. एकटीच राहिली जेवायची. सगळे जेवण पोरं जिकडले तिकडं, आत्या बापू राहणार. अश्विनीला हाक मारली पण अश्विनी म्हणली मी जेवण केले. चला मस्तपैकी आता मी जेवण करते. आज म्हणलं बाहेरच जेवण करावं, एकटीच जेवण करायला. अश्विनीने पण जेवण केले. इथं पडलाय सारा पाला लिंबाचा. हड उठ, चल. छानपैकी इथं जेवण करावं म्हणलं. चुलीत भाजलेले मस्त पक्के वांग्याचं भरीत, त्याल चटणी, त्यात चहा, मस्तपैकी काय काय जेवायला चाललंय. चला मला पण दाखवते. छान असं जेवायला घेतलेलं आहे. वातावरण असं झालंय, वार पण खूप सुटले. कधी दिसतंय ना येत असेल, त्यामुळे लिंबाचा पाला पडतोय, कारण का आता सुकलाय ना सगळा. आता सगळा नवीन येईल. सकाळी सगळं झाडून काढलेलं तुम्ही ते बघितलं, परत तितकाच पाला पडायला लागलाय. या तुम्ही पण जेवण कराय. चला जेवण होत आलंय मस्तपैकी आता. छान मोटर चालू करायला जायचे, बापूंचा फोन आलता. तुमचं झालं जेवण? माझं सकाळचं जेवण आहे. मोटर चालू करून गव्हाचं दळण दळून आणून आणायला जायचे, कारण का पोरांची आता शाळा सुरू झाली आजपासून. दोन दिवस सुट्टी होती म्हणून जमलं. आज आता जाते गव्हाचं दळण दळायला. मोटर चालू करायची. दुपारची वेळ झाली, वांगी भिजवते आता. अश्विनीची पण टाकी भरली आहे. मॅडम दळाय जायचं होतं की हो, पण ही तर नाही मो गिरण चालू. लाकडीला लाकडीला जावं लागणार, ही तर नाही चालू. कवा गाडी आता तर अवघड झालंय आम्हाला. ही वांगी भिजवायच्या, ती गावते ती आपल्या आठवड्यातनं दो दर मंगळवारी एक एक कॅरेट. तर उद्या आणि तोडायच्या ती. उद्या आहे मंगळवार, आज आहे सोमवार. एवढी सात आठ व हे एवढं भिजवून काढायचंय. पण आता लईच ऊन वाढलंय या, तर काय करावं बरं.
दळण पण दळाय जायचंय. दळण आण दळून आल्यावर करावं चालू का कसं काय. चला हिच काय चाललंय काय माहिती. माझं आवरलंय काम आता सगळं. हो ऊन तर कसलं लागते बाया, तेच अवघड आहे.
काय म्हणते ग?
झालं वय आवरून सगळं हे
आवरून झालंय सगळं. ती चूल बदलाय सांगितली त्यांनी मला.
झालं वय का?
ती इकडे सारा घरातच दूर येते या पलीकडं मांडायची.
पलीकडे कुठं?
ती असं इकडंच येत आहे.
तरी मी म्हणलं खिडकीला जाळ्या लागल्या तर.
कुठं ग?
हो तर काळ्या.
खरं?
हो हिच्या अंधार उन्हातून आल्यावर अंधार अंधार दिसतोय सगळा घरात.
हम्म, ओलं झालं, ते भिजलंय सगळं, ते पाणी भरायला.
द्या बाय सगळ्यांना. तू घेतलं पाणी भरून? मला ही बी पाणी नाही विहिरीतलं पाणी.
नाही, निम्मीच टाकीन पाणीच आहे ना मग.
मी मगाशी मोटर बंद केली, ते पाणी निघलं होतं.
खालची भांडी भरली आणि मग म्हणलं करबन मरू तिकडे, पाणी आबदून आबदून भिजली सगळी तरी जाईना.
हम्म. मग काय तर. बाय सगळ्यांना सुद्धा शुभ दुपार.